हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत सकाळचे साडेनऊ. वाड्यातली सगळी कामं आवरली आहेत. गुरं आपली सकाळी साडेसात वाजताच बाहेर चरायला जातात आणि आता आम्ही आपल्या परसबागेत जातोय. थोडीफार कामं आहेत, झाडं आणली आहेत एक दोन, तर ती लावायची आहेत. सुयोगनी वेली आणलेत, माझ्या मागे बघू शकता, तर ती पण लावायची आहेत. आता कुठे लावायचं तो प्रश्न आहे, तर बघूया सुयोग कुठे म्हणतायत काय लावायचं. आणि आमची माऊ पण येणार आहे आमच्यासोबत, है ना. आम्ही बाहेर गेलो की ती पण येते, आम्ही घरात बसलो की ती घरात असते. काय बघतेस एवढी टक लावून तिकडे? पण सगळं समजतं तिला अगदी लहानपणापासूनच. आपण काय बोलतो है ना माऊ, सगळं समजतं ना तुला. अलाराम वाजलेला पण तिला कळतो सकाळचा. अलारामला उठते ती बरोबर, है ना माऊ. छान आहे ती. मी जाते हा माऊ, मी जाते हा, येते हा म्हणते ती. बघा आली, लगेच येणार ती. आणि आता ना एक दोन पडवळसुद्धा लागायला लागले, दुधी लागायला लागले आणि दोडकी ती पण लागली. ती मी तुम्हाला दाखवते. थोडं ऊन थोडं पाऊस असं आहे. मग अशी ऊन पडलं होतं, आता पाऊस चिंतडायला लागलाय पुन्हा. काम करायला आले आमचे साहेब. आमचे साहेब साहेब काम करणार आणि आम्ही दाखवणार. <laughs> काय नाही घ्या आता इकडे. ती आता झाडं लावायची कुठे तो प्रश्नच आहे, कारण अजून दोन रातांब्याची झाडं पण येणार आहेत एक दोन दिवसात, त्यांना पण जागा हवी. तर हे बघा, हे दोन दिवसापूर्वीच सुयोगने आणलेलं आहे. हापूस आंब्याचं कलम आहे आणि सोनचाफा. हां, तोतापुरी ना, तोतापुरी नव्हता. आम्ही आता एक एकच इथे सध्या लावणार आहे, कारण बागेत काय आंब्याची वगैरे झाडं आहेत. हे बघा इथे दोडकी धरलीत.
इकडे पण आहे. अजून वरती वरती पण आहेत, पण ना त्या झाडां पानं जास्त झाली आहेत ना, त्यामध्ये दिसत नाही. हे बघा तिकडे पण धरलं आहे. आणि पडवळ, पडवळ तर बरीच धरली आता, दोन चार म्हणजे धरलीच आहेत ते आज मी बघते ना की तिथून परत आपल्याला असं काढायला नाही पाहिजे, म्हणजे एकदाच काय ते फिक्स करायचं इकडे. आणि काजूचं आपण लावलेलं ते कुठं आहे? अच्छा, ते थोडं पुढे आहे, त्यामुळे इथे लावलं चालेल. भरपूर अंतर आहे दोघांमध्ये. हां, पुढेच राहून दे.
नाही एवढं
हम्म. आंब्याची आम्ही दोन झाडं मागवले, तर ती ना आम्ही एक इकडे एक तिकडे असं नाही लावणार, ती दोन्ही बाजूबाजूलाच लावणार आहोत, म्हणजे थोड्या थोड्या अंतरावरती. तर ती त्या साईडला म्हणजे आहे ना जागा, तिकडे लावून घेऊ. इकडे आम्ही काजूची पाच झाडं लावलेत आणि आता एक आपला हापूस, म्हणजे एक आंब्याचं असावं म्हणून हापूस लावतोय घराच्या आपल्या जवळच. ह्यावेळेला आम्ही ना फुलझाडं बरीच लावली आहेत, म्हणजे आमच्या खाली घरात घरात आहेत भरू घराच्या बाहेर आहेत भरपूर फुलझाडं, तर तिकडच्याच आम्ही फांद्या आणून आणून अशा लावल्यात है ना यावेळेला. तर त्या आणि व्यवस्थित आता जगल्या पण आहेत, म्हणजे गुलाबाच्या म्हणा किंवा अजून अशी वेगवेगळी फुलं आहेत. तर सुयोगच्या मागे पण बघू शकता फुलं आली आहेत पांढरी. ही चिबूडची वेल आहे, आम्ही दोन ठिकाणी लावल्या होत्या, इकडे आणि तिकडे पुढे. तर त्या पण आता बघा लांब अशा जात आहेत वेली. कारलीसुद्धा धरायला लागली. इकडे तर खूप वेल मोठी गेली आहे, तर तिकडे बऱ्याच धरलेत. कारलीच कारली. हे बघा पावसाने काळो केलंय, पाऊस काळो करतोय म्हणजे. यावेळेला शेंगा भरपूर धरल्या पण. किती आपण तीन वेळेला भाजी केली आणि आता अजून ह्या एवढ्या आहेतच. पण ह्या <laughs> कोण ना कोण सांगून गेलंय भाजी झाली की भाजी झाली की सांगा, भाजी झाली की सांगा.
हा, भरपूर जण सांगून गेले.
पण पहिली जी भाजी येते ती आम्ही करतो. हां, त्याच्यानंतर मग कोण मागायला आलं की आता हळूहळू श्रावण चालू होतं आहे ना थोड्या दिवसात, तर भरपूर गिराईक आहेत आपल्याकडे भाजीसाठी. पण पावसामुळे तेवढा भाजीला जोर नाही पकडत आहे.
ही काय करते? <laughs> तिला आयतं भेटले माती. बिया पटापट रुजून आल्या ना?
आता मध्ये दोन तीन ऊन पडलं होतं ना, ते कसं जरा गरमी
हां, ऊन पडलेलं म्हणून आले. पूर मोठा खड्डा करणार आहे का एकदम खोलपर्यंत?
हो. जरा बऱ्यापैकी म्हणजे कसं हे वारं वगैरे वाहत सुटते ना, हवा येते जोरात,
हां,
त्यावेळी कसं ते झाडं उकळून पडतात बघ, ते परत त्याचं आंबे पण आम्ही खालीच लावले सगळी.
अच्छा. हां, म्हणजे आंब्याचं आणि काजूचं जे झाड असतं ना, म्हणजे कलम, ते जरा खोलवरतीच घा रुजत काय बोलतात खड्डा करून लावायचं असतं, कारण की नंतर मग जेव्हा वादळ वारा वगैरे सुटतो तेव्हा ते उफळून पडत नाहीत.
हम्म.
काय काय जण कसं वरच्यावरच लावतात, मग ते लगेच असं पडतं वाऱ्यामुळे. म्हणून सुयोग म्हणतायत की जरा खड्डा मोठा करायचा आणि मग लावायचा. खड्डा करून झालाय आणि आता सुयोग इथे पावडर टाकतायत. कोणती पावडर आहे?
पटानी पावडर.
पठाणी पावडर. सगळीजणं टाकतात की,
हम्म. ठीक आहे म्हणजे हम्म, वाळी वगैरे लागते ना खाली.
म्हणजे काय कीड मुंगी लागू नये म्हणून. शेणखत काय टाकायचं आहे ना? टाकलेलं आहे काय?
बरोबर आहे, दिशा बघ.
मातीतच आहे ऑलरेडी त्या.
हम्म. दिशा बघ.
बरोबर आहे.
हां.
तिकडे नाही जाणार त्या साईडला, असं काय वाकड आहे म्हणून म्हटलं. असा गॅस अजून फिरवा जरा. हां, असा चालेल.
हम्म.
त्या कुठल्या मध्ये असू दे ना त्या ह्या आणि इकडेच आपल्याच इथे जाणार ना. हां, असू दे, असंच बरं सांगा इथे.
बरोबर ना?
पकडू का? थोडी माती आणि थोडं शेणखत असं सर्व मिक्स करून टाकणार. खाली टाकलं आहे ना थोडंफार, तर थोडंसं टाकूया. शेणखत काय आपल्याकडे कमी नाही. अजून काय टाकायला नाही लागत त्याला. झालं हापूस कलम लावून. खूप वर्षापासून म्हणजे गेल्या वर्षापासून चालू आहे तो आमचं, लावायचं आहे लावायचं आहे. गेल्या वर्षी नर्सरीत गेलो पण चांगली नव्हती झाडं ना, त्यामुळे आम्ही आणली नव्हती, नाही तर गेल्या वर्षीच लावून झालं असतं. तर ह्या वर्षी आता फायनली आमचं लावून झालं आहे. एक का होईना पण लावलं घराच्या समोर. तिकडे सुयोग आता ना सोनचाफ्याचं झाड लावते, जी तुळशीची लाईन दिसते ना त्याच्या पुढे. तर तिकडे थोडंफार गवत जे होतं ते तासून घेतलं आहे आणि आता खड्डा करतायत. त्यानंतर लावताना मी तुम्हाला दाखवते. आता इथे खड्डा करून झाला आहे, पावडर टाकले आणि शेणखत थोडंफार. ते आणू का झाड तोपर्यंत?
हम्म, हम्म.
सोनचाफ्याला ना कळी पण आली आहे, बघा छोटे छोटे. ह्याच्यात शेणखत वगैरे टाकून नसतं नाही बनवलेलं, रोप तयार केलेलं.
ते मा- सेंद्रिय बिंद्रिय असं ते जी माती वगैरे टाकतात ते काय.
हां, आता ऊन आलं. लावून झालंय आणि आता नंतर ना बाजूनी असं दोन साईडनी काठी लावून त्यांना सपोर्ट देणार, कारण वारा वगैरे येतो, पाऊस असतं, तर मोडून पडू नये म्हणून. तसंच कलमाला पण करणार आहे. आणि इकडे बाजूलाच आपली जी दुधीची वेल आहे त्याला आता दुधी पण धरायला लागली. हे बघा, आतापर्यंत आहेत, एकदम छोट्या छोट्या आहेत अजून. वरती वरती तर फुलं धरतायत. हा हे बघा, थोडंफार ऊन आलंय ना, त्यामुळे त्या उन्हात मला दिसत नाही. या ना देवरुखमधून वेली आणल्या आहेत, दोडका आणि पडवळच्या. तसं तर आम्ही बियाणं रुजत घालूनच वेली तयार करतो हे तुम्हाला माहितीच आहे, पण सुयोगना एक माणूस बसलेला दिसला होता तर त्यांच्याकडून आणलेत. इकडे सगळी जागा आता फुल झाली आहे, कुठे लावू शकत नाही आम्ही. ह्याच्यामध्येच लावलं असतं जिथे ऑलरेडी आमच्याकडे दोडका आणि पडवळ वेल आहे तिथे, पण ते ना अजून वेली भरपूर प्रमाणात वाढणार आहेत, त्यामुळे सगळं आम्ही गर्दी नाही करत आहे. तर ही सगळी जागा आपली पॅक झाली पूर्ण. जिथे गोंडे लावले होते त्याच्या ह्या साईडला इथे आम्ही काय असं लागवड करत नाही, ती अशीच ठेवतो. तर तिकडे सुयोग बोलले मी दोन वाफे तयार करतो आणि तिकडे मग लावूया. तर इकडे सगळं गवत वाढलं आहे, ते सगळं तासून घेत आहेत आधी जेवढं पाहिजे तेवढं. त्याच्यानंतर इथे दोन वाफे तयार करणार आहे. सर्व तासून झालं की वाफे तयार केल्यानंतर मग दाखवते मी वेली लावताना. तोपर्यंत माझं काय बाकीचं काम आहे ते उरकून घेते, पुन्हा भेटू आपण. कामं वगैरे आवरली थोडीफार आणि आता सुयोग काय करतायत ते बघूया. त्यांचं पण थोडंफार आवरून झालेलं आहे. लावून पण झालं, लावायचं आहे. मी म्हटलं लावून पण झालं का, असं फक्त ठेवलं आहे. तर हे बघा गवत सगळं तासलंय पावड्यानी आणि वाफा तयार केला. एकच वाफा तयार केला दोघांचा मिळून, दोडका आणि पडवळ.
एवढीच रोपं आणलेली काय? फक्त असं ठेवलंय त्यांनी खड्डे पाडून, लावायचे त्याला. हे रोपं आहेत ना वेली, ते लोक सगळे कोको पीकमध्ये बनवतात.
बरोबर.
हं?
हम्म.
आपण कसं डायरेक्ट बिया मातीत टाकतो ना शेणखतामध्ये, आणि तसं नाही, त्यांचं कोको पीकमध्ये तयार केलेलं असतं. आणि त्या ह्याच्यामध्ये ट्रेमध्ये त्या, हे बघा ट्रेचा तो आकार आहे. ऊन किती झालं आहे, झोमतंय नुसतं, कडक ऊन आहे.
हम्म.
आता ह्याला लगेच शिरी लावायला लागणार ना?
हो.
ते आता लगेच लावणार की नंतर?
पण ते नाही लावत लगेच ना, ते लावायला लागते आणि ते दोर सोडतंय ना.
हम्म. हम्म, दोर सोडले. हे काय दोर सोडतायत, त्यामुळे आता मग शिरी लावणं गरजेचंच आहे.
हम्म.
माऊ, इकडे ना आम्ही प्लॅस्टिक टाकलं होतं, ते ब्लॅक कलरचं आहे बघा ते, तर त्याच्या खालचं सर्व गवत बघा कुजून गेलं आहे. म्हणजे आपल्याला तासायला पण नको, कारण तासून तरी आपण किती तासणार गवत. जिथे पॉसिबल आहे तिकडे करू शकतो. सगळीकडे आता स-, पूर्ण संपूर्ण जागेमध्ये जर हिरवंगार गवत आहे तर तेवढं तासणं पॉसिबल नाही आहे. म्हणून हे असं ना प्लॅस्टिक टाकायचं. म्हणजे ज्यांना कोणाला माहिती नसेल तर त्यांनी हा उपाय करून बघू शकता. आम्हीसुद्धा पहिल्यांदाच केला आहे, नाहीतर गेल्या वर्षी सर्व तासून तासून काढत होतो. आत्ता पुढच्या जागी ठेवलं आहे प्लॅस्टिक. दहा बारा दिवसानंतर ते पुन्हा काढणार आणि दुसरीकडे ठेवणार. आता ह्या गोष्टीला पण दहा बारा दिवस झालेत. त्याच्यानंतर आम्ही प्लास्टिक काढलं आणि बघितलं तर गवत सगळं बघा खालचं कुजून गेलेलं आहे. असे छोटे छोटे जर आपल्याकडे प्लास्टिकचे तुकडे असतील तर ते गवतावर टाकून द्यायचे. हे पण चालतं ना गोणी, ह्या अशा गोणी पण चालतात असतील तर, किंवा साडी वगैरे असेल ना तर ती पण चालते. आपल्याकडे वेस्टेज साडी असेल फाटलेली वगैरे तर ती पण टाकली तरी चालते. प्लास्टिक टाकल्यानंतर ते असंच नाही ठेवायचं, त्याच्यावरती काहीतरी असं वजनदार ठेवून द्यायचं, जेणेकरून वारा वगैरे आला तर ते प्लास्टिक उडता कामा नये. तर इथे आम्ही असं सगळं जे जे आमच्याकडे आहे ते ते आम्ही असं लावत जातो त्याच्यावरती, किंवा छोटे छोटे दगडं पण ह्याच्यावरती टाकतो. तर आता इकडे सुयोगने हे मोठं प्लास्टिक आमच्याकडे एकच आहे ते टाकलं, बाकी सगळ्या सुग्रासच्या वगैरे गोण्या आहेत त्या कटिंग वगैरे करून आम्ही टाकले आहेत.